अक्कलकोट तालुक्यातील कुरनूर गावात नातवानं आजीचा खून केल्याची घटना सोमवारी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास घडली होती. पोलिसांनी संशयित आरोपी नातवाला अटक केली होती. आता नातवाने कोणत्या कारणासाठी आजीचा खून केला ही बाब तपासात समोर आली आहे. सविस्तर बातमी पाहूयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या राजनीती चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. मृत निर्मला सुरवसे यांचा मुलगा सदाशिव सुरवसे यांचा अपघात झाला आहे. त्यांच्यावर सध्या सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आरोपीला त्याच्या वडिलांचा उपचार दुसऱ्या रुग्णालयात करावयाचा होता. वडिलांचा उपचार कोणत्या रुग्णालयात करायचा यावरून नातू सुमित आणि आजी निर्मला यांच्यात वाद झाला. या घरगुती वादाचा राग मनात धरून नातवाने सोमवारी रात्री 8:30 ते 9च्या सुमारास आजी निर्मला यांच्या डोक्यात दगडाने जबर मारहाण केली. तसेच त्यानं कुऱ्हाडीनं गळ्यावर मानेवर जबर घाव घालून खून केला. अशा आशयाची फिर्याद आरोपीचे आजोबा संपतराव सुरवसे यांनी अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्यात दिली. खून केल्यानंतर संशयित आरोपी नळदुर्गजवळ लोहगावला पळून गेला. मात्र पोलिसांनी जलद गतीने म्हणजे अवघ्या 1.5 ते 2 तासात त्याला अटक केली. मंगळवारी सकाळी 11 वाजता अक्कलकोटच्या दिवाणी व फौजदारी न्यायालयात त्यास हजर केले असता न्यायाधीशांनी त्यास 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली.